नाही. नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर येथे काँग्रेस पक्ष आणि बहुजन समाज आक्रमक झालाय. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न करणाऱ्या आरोपींवर तात्काळ कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी करीत कार्यकर्त्यांनी तहसील कार्यालयावर मोर्चा काढला. सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत काँग्रेस आणि बहुजन समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी तहसीलदारांना राष्ट्रपतींना उद्देशून निवेदन दिलं. त्यांनी सांगितलं की जर त्या जातीवाद वकिलावर सरकारने कठोर कारवाई केली नाही तर राज्यभर तीव्र आंदोलन आणि चक्काजाम करण्यात येईल.
काय विषय होता?
आज अर्धापूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं माननीय तहसीलदार यांच्यामार्फत देशाच्या महामहिम राष्ट्रपती यांना एक आम्ही निवेदन दिलं. निवेदन या संदर्भात दिलं की काल परवातलाच जे CJI, जे Chief Justice of India Bhushan Gavai साहेब आहेत, त्यांच्या एका प्रकरणामध्ये युक्तिवाद सुरू असताना एका मनुवादी वकिलांनी त्यांच्यावर अपमानास्पदरित्या त्या ठिकाणी एक चप्पल भिरकावण्याचा प्रकार केला आणि हा अतिशय निंदनीय आहे. भारतीय लोकशाहीला घातक प्रकार आहे आणि संविधानावर घाला घालणारा हा प्रकार आहे. अशा या मनुवादी वकिलावर आणि असे कृत्य करणाऱ्या या सदर आरोपीवर रासुकाखाली गुन्हा दाखल करून त्याला अटक झाली पाहिजे, जेणेकरून भविष्यामध्ये देशाचं संविधान आणि देशाच्या सर्वोच्च घटनात्मक पदावर न्यायाधीश असणाऱ्या व्यक्तीवर असा प्रकार कोणी भविष्यामध्ये करू नये. आणि हा एक सामान्य उच्च शिक्षित आणि उच्च पदावरच्या व्यक्तीपर्यंत जाण्याची मजल या ठिकाणी जाते. देशातल्या सर्वसामान्य नागरिकाचं, दलितांचं, पददलितांचं आणि विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांवर हे असे अन्याय अत्याचार दिवसेंदिवस वाढत आहेत आणि मनुवाद्याची हिंमत ही वाढलेली आहे. म्हणूनच CJI वर झालेला हल्ला हा निंदनीय आहे, त्याचा आम्ही या ठिकाणी प्रथमतः जाहीर निषेध करतो आणि निषेध करत असताना महामहिम राष्ट्रपती यांना एक विनम्र विनंती करतो की अशा या मनुवादी वकिलावर आणि असा हल्ला करणारा हा संसदेवर आणि लोकशाहीवर हल्ला आहे, संविधानावर हल्ला आहे. या आरोपी विरुद्ध या ठिकाणी रासुका कायद्याखाली अटक करून त्याच्यावर संबंधित गुन्हे दाखल करावे आणि अशी मजल कोणी करणार नाही याची शासनाने काळजी घ्यावी. आणि जर यापुढे असे जर प्रकार घडलेच आणि जर या संबंधित आरोपीवर कारवाई झाली नाही तर आम्ही काँग्रेसच्या वतीनं या ठिकाणी काँग्रेस असेल, युवक काँग्रेस असेल आणि सामाजिक संघटना यांच्यामार्फत आम्ही अर्धापूर तालुकास्तरीय असेल, पूर्ण महाराष्ट्रभर याचं तीव्र आंदोलन पडतो आणि तीव्र आंदोलन करू. वेळ प्रसंगी रस्ता रोको असेल, गावागावात घराघरामध्ये अशा मनुवादी लोकांच्या विरोधामध्ये आणि या घटनेच्या विरोधामध्ये आम्ही तीव्र निषेध आणि तीव्र आंदोलन उभं करू. या ठिकाणी आपण आमची विनंती मान्य करून संबंधितावर कारवाई करावी एवढी आमची विनंती आहे.
नेत्यांनी यावेळी आरोप केलाय की हे सरकार समाजात जाती जातींमध्ये फूट पाडण्याचं काम करीत आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांवर हल्ल्याचा प्रयत्न होत असेल तर सामान्य जनतेचं काय होणार, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय.
6 ऑक्टोबरला देशातील सर्वोच्च न्यायालय या न्यायालयाचे सरन्यायाधीश आदरणीय भूषण गवई साहेब यांच्यासमोर एका प्रकरणामध्ये मनुवादी विचाराचा वकील राकेश तिवारी हे युक्तिवाद करत असताना त्याच्या डोक्यात जो मनुवादी विचार बाहेर पडले आणि त्या प्रकरण गेलं कोणीकडं, तो मनुवादी विचार त्यानं बाहेर आणून त्याच्या पायातील बूट हातात घेऊन आदरणीय गवई साहेबावर उदारून हल्ला करण्याचा त्यानं प्रयत्न केला. देशामध्ये ही अतिशय निंदाजनक, चिंताजनक आणि संविधानावर हल्ला केलेली ही घटना घडलेली आहे. कारण आपण 2014 पासून पाहता देशामध्ये अशा प्रकारच्या जातीय तेढ निर्माण करण्याचा, जाती जातीत भांडण लावण्याचा, मुस्लिम दलित इतर समाजाला मागे खेचण्याचा हे 2014 पासून प्रयत्न आहे. आता जर सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशावर अशा प्रकारचा हल्ला होत असेल तर सामान्य जनतेचं काय? त्यामुळं आम्ही आज अर्धापूर शहर व तालुका काँग्रेस कमिटीतर्फे माननीय तहसीलदार यांच्यामार्फत देशाच्या राष्ट्रपती यांना हे निवेदन देण्यात आलं आणि याच्यामध्ये प्रमुख मागण्या आहेत, जरी गवई साहेबांनी एका वकील साहेबाच्या आयुष्याचा आणि त्याच्या परिवाराचा विचार करून त्याला जरी त्या ठिकाणी माफ केला असेल, पण आम्ही हे बहुजन पूर्ण काँग्रेस कमिटी सर्व समाजाच्या माध्यमातून अशी या ठिकाणी मागणी आणि विनंती केलेली आहे की आज त्याला तुम्ही तसं माफ केलं, याच्यानंतर दुसरे वकील लोक असेच करतील किंवा दुसऱ्या ठिकाणी अशाच प्रकारे कार्यालयात अशा घटना होतील, त्याच्यामुळं त्याला माफ त्यांनी केलेलं असेल, पण राष्ट्रपतीला आम्ही विनंती केली आहे की त्याच्यावर ताबडतोब जे काही कायदेशीर कारवाई करता येईल ती झाली पाहिजे आणि ती जर नाही झाली आणि आमच्या मागण्या जर मान्य झाल्या नाही तर काँग्रेस कमिटी अर्धापूर शहर व तालुक्यातर्फे पूर्ण तालुक्यात हो की जिल्ह्याभरात हो की महाराष्ट्रात हो जाळपोळ आणि रास्ता रोको करण्यात येईल, ही या ठिकाणी आम्ही मागणी आणि विनंती केलेली.
शाही फेकल्यानं गुन्हा दाखल केला होता.
हो,
का बरं सरकार याला टाळाटाळ करते, काय वाटतं तुम्हाला?
सरकारचा भूमिका हीच आहे की आम्ही हुकुमशाहीनं सरकार चालवतो, आम्ही जे म्हणाल तेच होणार, बाकी आमच्याशिवाय पान हलणार नाही. कारण इतकी अति करायला 2014 पासून आता तर त्यांनी असं केलंय की मशीन आहे तर आम्ही हो, कारण जनता त्यांच्यासोबत नाही हे त्यांना माहीत आहे. मशीनमध्ये घोळ करायचा, विजय मिळवून आणायचा आणि सत्यामध्ये बसायचं आणि अशा प्रकारे हुकुमशाही करायची. आता ह्याच्यावरून लक्षात येते की शाही ज्यावेळेस फेकण्यात येते त्यावेळेस गुन्हा दाखल होते, मग सरकारनं ह्याच्यामध्ये का दखलबाजी घेऊ नये? देशाचे सरन्यायाधीश आहेत ते, त्यांनी जरी त्याला माफ केलं तर तुम्ही का ऍक्शन घेतली नाही?
देशाचे पंतप्रधान आणि मुख्यमंत्री महाराष्ट्राचे म्हणतात आम्ही त्या संघटनेचा याचा विरोध करतो, बरोबर आहे?
हो,
हा, विरोध करतो, मग खरंच गुन्हा दाखल होत नाही.
हे फक्त बोलाची भात आणि बोलाची कडी आहे, नुसतं विरोध करतो म्हणायचा अधिकार हे त्यांना नाहीये.
त्यांनी खरं तर त्याच्यावर ऍक्शन घ्या आणि ताबडतोब कारवाई करा हे म्हणलं पाहिजे, तेव्हा त्या मुख्यमंत्र्याला आम्ही मानलं असतं.
तुम्ही कसं पाहणार याकडे काँग्रेस आता?
काँग्रेस याकडे ज्याप्रमाणे विरोधी पक्षात काँग्रेस दटून काम करायला, कुणालाही न घाबरता काम करायला आणि जनतेला सगळी सत्यता माहीत आलेली पुढे. मागच्या जे शनिवारी इतक्या मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली, साधं तुम्ही ग्राउंड लेवलवर येऊन बघू शकले नाही, शेतकरी मरायला तिथं त्याचे अश्रू येऊन पुसले नाही तुम्ही. मदत तर तुटपुंजी दिली, ते तर शेतकऱ्याला मान्य नाही. म्हणून शेतकऱ्यानं परवाला तामसा कॉर्नर अर्धापूर येथे रास्ता रोको केला आणि त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी बोलून दाखवल्या की तुम्ही आता या आमच्या पुढे, आम्ही तुम्हाला आमची खरी शेतकरी ताकद दाखवतो आणि तुमचं सगळं लक्षात आलेलं.
शेतकऱ्यावर गुन्हे दाखल करायचे, शेतकऱ्यावर
या उलट जर पाहिलं, त्याचे अश्रू पुसून त्याला मदत करण्यापेक्षा तुम्ही शेतकऱ्यावर उलटे गुन्हे दाखल करायला की तुम्ही रास्ता रोको करायला, मोर्चे काढायला, आंदोलन करायला, म्हणजे हे न्याय कुठे आहे? संविधान नाहीच म्हणाले ते. जो हम बोले सो कायदा, बीजेपी जो बोले सो कायदा, असं झालं.
अर्धापूर तालुका काँग्रेस कमिटी आणि बहुजन समाजाच्या वतीने हे निवेदन तहसीलदारांमार्फत राष्ट्रपतींकडे पाठविण्यात आलं. काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की सरन्यायाधीश भूषण गवई यांनी मानवतेच्या दृष्टीने आरोपीला माफ केलं असेल तरी आम्ही बहुजन समाज आणि काँग्रेस मुळीच खपवून घेणार नाही. सरकारने त्या मनुवादी वकिलावर त्वरित गुन्हा दाखल करावा, अन्यथा काँग्रेस व बहुजन समाज रस्त्यावर उतरून आंदोलन उभारेल, असा कठोर इशारा यावेळी देण्यात आला.
आज तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं तहसीलदार साहेबाला निवेदन देण्यात आलं. त्यामध्ये भारताचे सर्वोच्च न्यायाधीश गवई साहेब, भूषण गवई साहेब यांच्यावर जे वकिलानं हल्ला केला त्याच्या निषेधार्थ हे निवेदन देण्यात आलेलं आहे. काँग्रेस कमिटीची एक मागणी आहे की त्या संबंधितावर कारवाई करावी, संबंधिताला अटक करावी आणि समजा जर अटक नाही झाली तर काँग्रेस कमिटीच्या वतीनं हे आंदोलन तीव्र करण्यात येईल.